की एक माणूस एका खोलीत जातो, पण तो दरवाजा उघडत नाही, तरीही आत जातो. तो कसा? सांगा उत्तर.
खिडकीतून जातो.
खिडकीतून नाही, खिडकीतून जाता येणार नाही, दरवाजातूनच जाणार तो. हम्म.
तर ते पहिल्याच मधात असेल.
हा,
ते पहिल्याच मधात असेल.
पहिलेच मधात असेल. नाही, तो बाहेरून मधात आला. सांगा. हा, भूत नाही, भूत नाही, माणूसच आहे. हा, सांगा सांगा राजू.
सर, ते छतातून गेला असेल.
छतातून नाही, छतातून.
सर, ते दरवाजा उघडा असेल.
बरोबर, शाबास, टाळ्या वाजवा. माझ्याकडे डोळे नाहीत, पण तरीही मी पाहतो. मी कोण?
वटवाघूळ.
वटवाघूळ. वटवाघुळाला डोळे असतात. सांगा. माझ्याकडे डोळे नाहीत तरी पण मी पाहतो. साप. सापाला डोळे असतात की नाही? सापाला असतात आणि साप पाहतो सुद्धा. सांगा.
नारळ.
नारळ. नारळाला डोळे असतात, पण तो पाहतो का? नाही. आपलं काय म्हणणं आहे? डोळे नाहीत तरी पण मी पाहतो. हा, झाड. झाडाला कुठे डोळे असतात? आणि झाड पाहत बी नाही.
मोबाईल.
मोबाईल. मोबाईलला डोळे असतात का? आणि मोबाईल काय पाहत?
आरसा.
काय कस काय आरसा?
आरसा.
बरोबर, आरशाला डोळे नसतात, पण आरसा आपल्याला पाहतो की नाही? शाबास, क्लॅप क्लॅप. एक माणूस विमानातून उडी मारतो, पण तो तरीही जिवंत राहतो. हे कसं शक्य आहे? सांगा.
सर, पॅराशूट उडी मारतो.
काय?
पॅराशूट.
पॅराशूट. हं, विमान खालून जाते.
विमान खालूनच जाते.
किती खालून?
सर, ते जमिनीवरच असते.
बरोबर. काय उत्तर आहे? विमान जमिनीवरच असते. आपण प्रश्न काय विचारला? विमानातून उडी मारतो, पण आपण म्हणलं का विमान आकाशात आहे का कुठे आहे? पॅराशूटचा वगैरे काही प्रश्न येते का? नाही. जमिनीवर विमान असल्यावर उडी मारल्यावर मरल का ते?
Being Guru Marathi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.